नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत अशा दोन इम्पॉर्टंट स्टॉक्सबद्दल ज्याच्यामध्ये सध्या बाईंग अपॉर्च्युनिटी आहे आणि उद्यासाठी हे स्टॉक्स तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी ट्रेड करू शकता. जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल तर डेफिनेटली ह्या स्टॉकला तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये ह्या ठिकाणी काय करू शकता, ॲड करू शकता. ऑलरेडी ह्या स्टॉक्सबद्दल मी ह्या ठिकाणी चर्चा केलेली आहे, पण पुन्हा एकदा ह्या स्टॉक्समध्ये एक चांगली बाईंग अपॉर्च्युनिटी मित्रांनो बनताना आपल्याला दिसत आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा काय करतो ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. सो मित्रांनो, जास्त वेळ न दौडता आपण डायरेक्टली त्या स्टॉक्सबद्दल माहिती घेऊया. आपण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्या देखील आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी काय होऊ शकतील, साक्षर होऊ शकतील. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता आपण ह्या ठिकाणी चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद ह्या ठिकाणी देताना दिसत नाही आहात. सध्या तुमचा एक एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी फारच जास्त ह्या ठिकाणी अमूल्य आहे आणि मित्रांनो खूपच जास्त मौल्यवान आहे. सो प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट नक्की करा. आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद ह्या ठिकाणी दाखवून द्या. तर चला मित्रांनो, आता आपण पाहूया की ते दोन स्टॉक्स कोणते आहेत. त्यातला पहिला स्टॉक आहे कॅन्टाबिल. आता मित्रांनो, ऑलरेडी ह्या स्टॉकबद्दल मी ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे, पण ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलात, जेव्हा मी ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला होता त्यावेळेला जे काही प्राईस होता त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्टली स्टॉक काय झाला, ह्या ठिकाणी गॅप अप ओपनिंग झालेला होता. ओके, म्हणजे एंट्री आपल्याला ह्या ठिकाणी मिळाली नाही, म्हणजे साधारणतः 6.5% हा गॅप अप ओपन झाला आणि जे काही मी तुम्हाला टार्गेट दिले होते ते ऑलमोस्ट याने काय केले, टच करता करता ह्या ठिकाणी राहिला, म्हणजे हिट करता करता हे टार्गेट राहिलेले आहेत. सो मित्रांनो, पुन्हा एकदा हा स्टॉक काय झालेला आहे, आपल्या ज्या काही एंट्री लेवलला आहे ह्या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे. सो आता तुम्ही काय करू शकता, करंटली ह्या ठिकाणी एंट्री करू शकता. स्टॉप लॉस जो मी तुम्हाला सांगितलं होता 265 रुपये 85 पैसे, तो तुम्ही ह्या ठिकाणी स्टॉप लॉस प्लेस करू शकता आणि एक जे टार्गेट्स आहेत ते 318 रुपयांपर्यंतच्या आसपासची ह्या ठिकाणी काय करू शकता, तुम्ही ह्या ठिकाणी मेंटेन करून चालू शकता. सो मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही पाहिलं तर एक पोल अँड फ्लॅग पॅटर्नसुद्धा ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसतोय आणि त्याचसोबत एक ट्रँग्युलर पॅटर्नचा चांगला ब्रेकआउटसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. व्हॉल्यूमचा विचार केला तर चांगले व्हॉल्यूमसुद्धा ह्या ठिकाणी जनरेट होताना दिसत आहेत वीकली टाईम फ्रेमवरती. डेली टाईम फ्रेमवरती जर तुम्ही आलात ह्या ठिकाणी तर तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने डेली टाईम फ्रेमवरती सुद्धा चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. सो स्टॉक जो आहे तो चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो, खूप जास्त प्रोबॅबिलिटी आहे याची. सो स्विंग ट्रेडिंग करत असाल तर डेफिनेटली ह्या स्टॉकला तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करा. सो मित्रांनो, जो नेक्स्ट स्टॉक आहे, आता तो नेक्स्ट स्टॉक कोणता आहे त्याविषयी सुद्धा आपण काय करूया, आता ह्या ठिकाणी माहिती घेऊया. सो आता जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याच्याबद्दल सुद्धा मी ऑलरेडी ह्या ठिकाणी चर्चा केलेली आहे, पण तरी पुन्हा एकदा ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. सो मित्रांनो, त्याचं नाव आहे NHC foods limited. So मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ह्याविषयी मी ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. वीकली टाईम फ्रेमवरती मित्रांनो एक चांगला ब्रेकआउट, मल्टी इयर ब्रेकआउट ह्या स्टॉकमध्ये आलेला होता आणि मित्रांनो एकाच आठवड्यामध्ये एक साधारणतः 45% रॅली ह्या ठिकाणी या स्टॉकने दाखवलेली होती. आणि आत्ता ह्यामध्ये एंट्री करणं पुन्हा एकदा थोडंसं काय झालेलं आहे ह्या ठिकाणी जरा ट्रिकी झालेलं आहे, कारण आपण खूप डिले हा व्हिडिओ काय केला होता ह्या ठिकाणी अपलोड केला होता ऑलरेडी 32% रॅली झाल्यानंतर. सो पुन्हा एकदा हा स्टॉक काय करतोय, खाली येण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, म्हणजे थोडासा रिट्रेसमेंट ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सो माझ्या मते पुन्हा एकदा एक चांगल्या बाईंगच्या लेवलला आपल्याला हा स्टॉक मिळू शकतो. जर हा स्टॉक मित्रांनो तुम्हाला ह्या ठिकाणी एक साधारणतः 61.80च्या लेवलला मिळत असेल, सो पुन्हा एकदा तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये एंट्री करू शकता. ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही जो काय स्टॉप लॉस आहे तो प्लेस ठेवू शकता. एक साधारणतः जो काय आपला ब्लू झोन आहे, ओके, त्याच्या खाली तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी स्टॉप लॉस प्लेस ठेवू शकता. म्हणजे जर आपण ह्या ठिकाणी कॅल्क्युलेशन्स केले तर माझ्या मते जो काय तुमचा स्टॉप लॉस ह्या ठिकाणी असायला पाहिजे मित्रांनो, तो असायला पाहिजे एक साधारणतः 51.29च्या आसपास तुमचा हा काय असायला पाहिजे, स्टॉप लॉस असायला पाहिजे. ओके, आणि त्यानंतर एक चांगली रॅली तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकते, कारण एक मल्टी इयर ब्रेकआउट हा मित्रांनो काय स्टॉक आहे. सो स्टॉकवर वॉच नक्की ठेवा, एक चांगले रिटर्न्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.